नमस्कार मंडळी, मी अक्षया Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. नेहमीपेक्षा आगळं वेगळं टाकावापासून टिकाऊ आज खूप छान असं ऑर्गनायझर तयार करणार आहोत. तर याचा प्लॅस्टिकच्या पिशवीचा किंवा रॅपरचा वापर करून आपण ही वस्तू तयार करणार आहोत. आपण बाजारातून आणलेल्या वस्तूंचे रॅपर किंवा पार्सलचे रॅपर आहेत ते फेकून देतो किंवा कचऱ्याची गाडी आली तर त्या कचऱ्यात तो आपण टाकून देतो, तर त्याचा काही उपयोग होत नाही, त्या कचऱ्याचं विघटन सुद्धा होत नाही, त्यामुळे पर्यावरणाची हानीच होते. किंवा जर तो कचरा प्राण्यांनी जनावरांनी वगैरे खाल्ला तर त्या खाद्याच्या मार्फत जनावरांच्या तोंडात कॅरी बॅग जर गेली तर त्या जनावर मरण पण पावतं. त्यापेक्षा आपण ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करून टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू बनवल्या तर त्याचा उपयोग पण होईल आणि थोड्याफार प्रमाणात आपल्याकडून पर्यावरणाला हातभार लाभेल. तर मग मंडळी तुम्ही बघितलं आहे तर मी 3-4 पिशव्या एकावरती एक ठेवून त्याच्यावरती दोन्ही बाजूने कापड लावून घेतलेलं आहे. ते टाचणीने कापड लावलेलं आहे. टाचण्या लावल्यामुळे ते शिलाई मारताना कापड हलणार नाही आणि आतली एक प्लॅस्टिकची पिशवी गुंडाळणार नाही. तर आता त्या कापडावरती आडव्या उभ्या मी शिलाई मारून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या मापाचं ऑर्गनायझर तयार करायचं आहे तेवढ्या मापाचं तुम्ही घेऊ शकता. इथं आपण पेन ऑर्गनायझर करणार आहोत. तर इथं बघू शकता मी दोन्ही कडे शिलाई मारून घेत आहे, आडवी आणि उभी. तर अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर ते कापड आहे ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे चारी बाजूने, जेणेकरून आपल्याला पुढे शिलाई मारताना सोपं जाईल. आपलं हे शिलाई मारून चारी बाजू एकसारख्या कट करून 12 बाय 15चं झालेलं आहे तयार, तुम्ही बघू शकता. आणि 12 बाय 15चा पाऊच तयार झालेला आहे. इथं पेन ऑर्गनायझर आपण करणार आहोत, त्याच्यामुळं मी एक चेन घेतलेली आहे. आता ही आपल्याला चेन जोडून घ्यायची आहे. मी चेन आहे ती मी खोलून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी दोन्ही साईडला दोन्ही बाजू चेनच्या जोडणार आहे आणि चेन लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरनं पलटी मारून दापटीप मारून घेतलेली आहे. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. तर या पद्धतीने आपल्याला चेन पलटी करून दापटीप मारून घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगले येईल. आता ही आपल्याला चेन लावायची आहे आणि मध्यभागी आणायची आहे आणि दोन्ही चेन मध्यभागी करायची आहे दुमडून आणि चारी बाजूने 1-1 इंचाचा कट मारून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने मारलेला आहे त्या पद्धतीने म्हणजे 1-1 इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चौकोन ते कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मध्यभागी मी चेन ठेवलेली आहे, त्याच्यानंतर मग ते चौकोन कट करायचे आहेत. आता शिलाई मारून घेत आहे आणि 1-1 इंचाचे मी चौकोन कट करून घेत आहे. तर मी शिलाई बाजू मारून घेतलेली आहे दोन्ही बाजूने, जेणेकरून पॅक होईल ते. त्याच्यानंतर ते चौकोन जुळवायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर त्या चौकोनावरती शिलाई मारायची आहे. मी कशा पद्धतीने करत आहे ते बघू शकता, जेणेकरून तो बॉक्स एक प्रकारचा बॉक्स तयार होईल. आपण ते चारी कोपडे जुळवून शिलाई मारत आहे ते व्यवस्थित सरळ करून शिलाई मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला बॉक्स तयार झाला पाहिजे, चुकायचं नाही.
आता तुम्ही बघा, इथं माझी शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करून इतकं छान ऑर्गनायझर तयार होऊ शकतं. आणि हे भिजलं तरी, वरून भिजलं तरी आतून प्लॅस्टिकची पिशवी असल्यामुळे ते आतलं सामान वगैरे भिजणार नाही. हे पण उपयोग आहे त्याचा. तर अशा पद्धतीने ऑर्गनायझर आपलं खूप छान असं विकतच्यासारखं तयार झालेलं आहे. आपण ह्या गोष्टी घरच्या घरी तयार करू शकतो जर थोडंसं डोकं वापरलं तर. आणि ह्या ऑर्गनायझरमध्ये माझ्या भरपूर अशा वस्तू बसतात. माझं मशीनचं साहित्य मी ह्याच्यात तुम्हाला ठेवून दाखवत आहे. माझी कात्री, माझं टेप वगैरे, दोरे वगैरे आणि सुईचा बॉक्स वगैरे सगळं ह्याच्यात सामान बसतं आणि ते इकडं तिकडं पडत पण नाही. तुम्ही पेन ठेवण्यासाठी, सिस पेन्सिल किंवा कलर पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. बघू शकता तुम्ही किती छान असा बॉक्स तयार झालेला आहे. तर मग मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या अशा खूप छान छान व्हिडिओ आयडियाज, टाकापासून टिकाऊ किंवा ट्रिक व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चॅनलवरती जावा आणि व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडतील व्हिडिओ. आणि तुमचा एक लाईक मला अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही लाईक केला तर माझा व्हिडिओ सजेशनला जाईल आणि यूट्यूब सजेशनला व्हिडिओ गेल्यानंतर व्हायरल होण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळं प्लीज एक लाईक करा आणि एक कमेंट करा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.